नमस्कार, संध्या किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त रव्यापासून बनवलेला हा नाश्ता आहे. फक्त पंधरा ते वीस मिनटं लागतात. त्याच्यासाठी इथे दोन वाट्या मी बारीक झिरो नंबरचा रवा घेतला आहे. त्याच्यासाठी आता अर्धा लिंबू पिळायचे. लिंबू मोठा असला पाहिजे आणि खूप छान रस पाहिजे त्याच्यात. अर्धा लिंबू घालायचे. लिंबू पिळून झाला की याच्यामध्ये बरोबर मी इथे चवीपुरतं मीठ घालायचे आणि अडीच वाटी पाणी घेतलेलं आहे मी. अडीच वाटी पाणी घातल्यावर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि हे साईडला ठेवून द्यायचे. तोपर्यंत चटणीची तयारी करायची. रवा बारीकच घ्यायचा आहे तरच हे बन छान होतात. आता परत अर्धी वाटी पाणी घ्यायचं, म्हणजे टोटल ह्याला तीन वाटी पाणी लागणार आहे. आता परत पाच मिनटांनी मी याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी अजून घालते आहे. पंधरा मिनटं ठेवलं तरी काही हरकत नाही. चटणीसाठी इथे कच्चे शेंगदाणे, फुटाण्याची डाळ, कोकोनट पावडर, कोथिंबीर आणि मिरची घेतली, ही वाटून घेते मी. आता चटणी मी वाटून घेतलेली आहे. आता याच्यावर फोडणी घालायची. एक चमचा तेल घ्यायचं, त्याच्यावर मोहरी घालायची, कढीपत्ता आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे. आता ही फोडणी मी चटणीवर घालते आणि चटणी तयार आहे. आता पीठ जे भिजवून ठेवलेलं आहे आपण रव्याचं, ते पण छान भिजलेलं आहे. फक्त पाचच मिनटं भिजवलेलं आहे मी. आता व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक इनोचं पॅकेट याच्यामध्ये घालायचं आहे नंतर. आणि इनोचं पॅकेट घातल्यानंतर याच्यामध्ये एक चमचा फक्त ह्याच्यावर पाणी घालायचं आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे टोटल दोन वाटी रव्याला तीन वाट्या पाणी मी वापरलेलं आहे. त्याच्यामध्ये खूप छान प्रकारे बनवतात आणि हे दोन वाट्या रव्यामध्ये तुमचा चार जणांचा नाश्ता एकदम व्यवस्थित होतो, कारण ते इतके मोठे बन असतात की एका वा बनमध्येच तुमचं एकाचं पोट भरून जाणार आहे. वाटीची साईज पण बघा तुम्ही, नॉर्मल साईज आहे. आणि इनो घातल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये हळद घालायची आहे. आणि आता लोखंडाची कढई घेतली, कढईचा आकार बघा, अशीच कढई पाहिजे. आणि एक चमचा तेल, थोडं फोडणीमध्ये मोहरी घालायचे आणि पांढरे तीळ घातलेत आणि अडीच ते तीन चमचे पळी घेतलेली मी, ते पीठ घालायचे, झाकण ठेवायचं. खूप छान बन फुलतात हे. आणि असं चमचाचा झाराचा वापर करा, म्हणजे काढायला सोपं जातं आणि जेवढी खोल कढई जी असणार तेवढं तुमचं बन एकदम छान होणार. आणि आता दोन्ही साईडने मी शेकून घेते. व्यवस्थित झालेले आहेत, खूप छान फुलतात आणि चवीला पण इतकेच अप्रतिम लागतात. नेहमी नेहमी आपण आप्पे बनवतो, बऱ्याच प्रकारचे पदार्थ बनवतो, पण हा प्रकार जरा वेगळा आहे. मी आता सुरीने कट करून दाखवते तुम्हाला. आतपर्यंत त्याला जाळी सुटते छान आणि वीस मिनिटांमध्ये तयार होतो. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा. लाईक, शेअर, सबस्क्राईब.